खासदार बळवंत वानखडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अभिनंदन पेंढारी मित्र परिवारांच्या वतीने सत्कार करण्यात आला. दर्यापूर येथील खासदार वानखडे यांचे निवासस्थान गाठून त्यांना श्रीफळ, पुष्पगुच्छ, मोत्यांची माळ व गौरवपत्र देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मित्र परिवाराने त्यांच्यासोबत सामाजिक राजकीय विषयावर संवाद साधला.
amravati Lok Sabha मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिनंदन पेंढारी मित्र परिवाराच्या वतीने दर्यापूर येथे त्यांच्या निवासस्थानी जाऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अभिनंदन पेंढारी मित्र परिवाराचे सदस्य दीपक हुंडीकर, प्राध्यापक बाबूजीराव अंभोरे, महेंद्र देशमुख, कॅप्टन दिलीप ठाकरे, गणेश भोरे, मनीष पावडे प्रामुख्याने उपस्थित होते. बळवंत वानखडे यांचा श्रीफल, पुष्पगुच्छ, मोत्यांची माळा व गौरवपत्र देऊन अभिनंदन पेंढारी तथा उपस्थितांनी भावपूर्ण सत्कार करून भावी जीवनासाठी शुभेच्छा दिल्यात. एका काव्यमय रचनेद्वारे अभिनंदन पेंढारी यांनी त्यांचा गुणगौरव केला. उपस्थित मित्रपरिवाराने त्यांच्याशी सामाजिक, राजकीय या विषयांवर संवाद साधला व तसेच amravati मित्रपरिवारातर्फे आयोजित सत्कार समारंभासाठी वेळ देण्याची विनंती केली. खासदार बळवंत वानखडे यांनी सत्कारप्रती सर्वांना धन्यवाद देत विधायक कार्यासाठी आपण सर्वांनी साथ द्यावी असे प्रतिपादन केले.
आता वळूया पुढील बातमीकडे.